मित्रांनो, आपलं स्वागत आहे M P S C vision तीस या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहे भारतीय घटनेतील प्रमुख कलमे. भारताचे संविधान किंवा भारताची राज्यघटना हे भारत देशाचे संविधान किंवा पायाभूत कायदा, लीगल बेसिस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. भारतीय संविधानावर विविध पाश्चात्य संविधानांचा प्रभाव आहे. सव्वीस नोव्हेंबर इसवी सन एकोणीसशे एकोणपन्नास रोजी राज्यघटनेचा स्वीकार केला गेला व जानेवारी सव्वीस इसवी सन एकोणीसशे पन्नासपासून भारताची राज्यघटना अंमलात आली. राज्यघटना इंग्रजी भाषेत असून हिची हिंदी भाषेतील प्रतही कायदेशीरदृष्ट्या ग्राह्य आहे. कलम दोन, नवीन राज्यांची निर्मिती. कलम तीन, राज्यांचे भूभाग, सीमा व नावे बदलणे. कलम चौदा, कायद्यापुढे समानता. कलम सतरा, अस्पृश्यता पाळणे गुन्हा. कलम अठरा, पदव्या संबंधी. कलम एकवीस अ, सहा ते चौदा वर्षे वयोगटातील मोफत व सक्तीचे शिक्षण हा मूलभूत अधिकार. कलम तेवीस, मानवाच्या क्रय विक्रयास बंदी. कलम बत्तीस, घटनात्मक उपायाचा अधिकार. कलम चाळीस, ग्रामपंचायतीची स्थापना. कलम चव्वेचाळीस, समान नागरी कायदा. कलम अठ्ठेचाळीस, पर्यावरणाचे संरक्षण. कलम एकोणपन्नास, राष्ट्रीय स्मारकाचे जतन. कलम पन्नास, न्यायदान व शासन यंत्रणा. कलम एकावन्न, आंतरराष्ट्रीय शांतता प्रस्थापित करणे. कलम बावन्न, राष्ट्रपती पदाची निर्मिती. कलम त्रेपन्न, राष्ट्रपती भारताचा पहिला नागरिक. कलम अठ्ठावन्न, राष्ट्रपती पदाच्या पात्रता. कलम एकोणसाठ, राष्ट्रपतीस केंद्र व राज्य शासनाच्या कोणत्याही सदनाचा सभासद राहता येत नाही. कलम साठ, राष्ट्रपतीने घ्यावयाची शपथ. कलम एकसष्ट, राष्ट्रपतीवरील महाभियोग. कलम त्रेसष्ट, उपराष्ट्रपती पदाची निर्मिती. कलम सहासष्ट, उपराष्ट्रपतीची निवडणूक किंवा पात्रता. कलम सदुसष्ट, उपराष्ट्रपतीवरील महाभियोग. कलम एकाहत्तर, मंत्रिमंडळ व पंतप्रधानाचा सल्ला राष्ट्रपतीवर बंधनकारक. कलम बहात्तर, राष्ट्रपतीचा दयेचा अधिकार. कलम चौऱ्याहत्तर, पंतप्रधान व मंत्रिमंडळ. कलम पंच्याहत्तर, मंत्रिमंडळ लोकसभेला जबाबदार. कलम शहात्तर, भारताचा महान्यायवादी. कलम सत्याहत्तर, भारत सरकारचा कारभार राष्ट्रपतीच्या नावे चालेल. कलम अठ्ठ्याहत्तर, राष्ट्रपतीने वेळोवेळी मागवलेली माहिती पुरवणे पंतप्रधानांचे कर्तव्य.
कलम एकोणऐंशी संसद. कलम ऐंशी राज्यसभा. कलम ऐंशी राष्ट्रपती बारा सभासद राज्यसभेचे निवडतील. कलम एक्क्याऐंशी लोकसभा. कलम पंच्याऐंशी संसदेचे अधिवेशन. कलम सत्त्याण्णव लोकसभेच्या अध्यक्ष व उपाध्यक्षाचे वेतन व भत्ते. कलम शंभर राज्यसभेत एखाद्या विधेयकावर समान मते पडल्यास उपराष्ट्रपती निर्णायक मत देऊ शकतो. कलम एकशे एक कोणत्याही व्यक्तीला एकाच वेळी संसदेच्या दोन्ही सभागृहात सभासद होता येत नाही. कलम एकशे आठ संसदेचे संयुक्त अधिवेशन राष्ट्रपती बोलावतो. कलम एकशे दहा अर्थ विधेयकाची व्याख्या. कलम एकशे बारा वार्षिक अंदाजपत्रक. कलम एकशे तेवीस राष्ट्रपतीला वटहुकूम काढण्याचा अधिकार. कलम एकशे चोवीस सर्वोच्च न्यायालय. कलम एकशे एकोणतीस सर्वोच्च न्यायालय हे अभिलेख न्यायालय असेल. कलम एकशे त्रेचाळीस राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाचा सल्ला घेऊ शकतात. कलम एकशे अठ्ठेचाळीस नियंत्रक व महालेखा परीक्षक. कलम एकशे त्रेपन्न राज्यपालाची निवड. कलम एकशे चोपन्न राज्यपालाच्या मदतीला मुख्यमंत्री व मंत्रिमंडळ. कलम एकशे सत्तावन्न राज्यपालाची पात्रता. कलम एकशे पासष्ट ॲडव्होकेट जनरल. कलम एकशे एकोणऐंशी विधान परिषद निर्मिती व बरखास्ती. कलम एकशे सत्तर विधानसभा. कलम दोनशे एकोणऐंशी विधानसभेचा अध्यक्ष व उपाध्यक्षावरील महाभियोग. कलम दोनशे घटक राज्याचे अंदाजपत्रक. कलम दोनशे तेरा राज्यपालाचा वटहुकूम काढण्याचा अधिकार. कलम दोनशे चौदा उच्च न्यायालय. कलम दोनशे तेहतीस जिल्हा न्यायालय. कलम दोनशे एक्केचाळीस केंद्रशासित प्रदेशासाठी उच्च न्यायालय. कलम दोनशे अठ्ठेचाळीस संसदेचे शेषाधिकार. कलम दोनशे बासष्ट आंतरराज्यीय पाणीवाटपासंबंधी. कलम दोनशे त्रेसष्ट राज्यपालाचा स्वविवेकाधिकार. कलम दोनशे ऐंशी वित्त आयोग. कलम तीनशे बारा अखिल भारतीय सेवा. कलम तीनशे पंधरा केंद्र व राज्य लोकसेवा आयोग. कलम तीनशे चोवीस निवडणूक आयोग. कलम तीनशे तीस लोकसभेत अनुसूचित जाती जमातीसाठी राखीव जागा. कलम तीनशे त्रेचाळीस केंद्राची कार्यालयीन भाषा. कलम तीनशे पन्नास अल्पसंख्याक आयोग निर्मिती. कलम तीनशे बावन्न राष्ट्रीय. कलम तीनशे छप्पन्न राज्य आणीबाणी. कलम तीनशे साठ आर्थिक आणीबाणी. कलम तीनशे अडुसष्ट घटना दुरुस्ती. कलम तीनशे एकाहत्तर वैधानिक विकास मंडळे. कलम तीनशे त्र्याहत्तर प्रतिबंधात्मक स्थानबद्धता. जर मित्रांनो, तुम्हाला दिलेली माहिती आवडत असेल तर नक्कीच सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद.